रामकृष्ण हरी, जय आदिवासी. माझे नाव सुनीता रोहिदास बोराडे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. बारव तांबे ह्या गटातून आम्ही सुनीता बोराडे हे इच्छुक आहेत आणि निवडणूक हे आम्ही पाच वर्षे झालं जनसंपर्क सर्व समाजामध्ये, सर्व भागामध्ये आमचं काम चालू आहे आणि होऊ घातल्या ह्या निवडणुकीचं सर्व जनसंपर्क कार्यालय आम्ही आपटाळे ह्या ठिकाणी मध्यवर्ती खोलत आहे आणि त्या ठिकाणी सर्वांचं संपर्क होण्यासाठी आपटाळे ह्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं आम्ही उद्या दिनांक एकोणतीस दहा ठीक दहा वाजता ह्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ मंडळी त्यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. बारव तांबे या गटातील सर्व माझे मतदार बंधूंना मी विनंती करते की ह्या जन जनसंपर्क कार्यालयासाठी सर्वांनी उद्घाटनासाठी सर्वांनी उपस्थित राहावे एवढीच विनंती करते. रामकृष्ण हरी, जय आदिवासी, जय.